ganpatibappamorya, Mangalmurti Morya. नमस्कार मंडळी, मी निकिता शिंदे my mahanagar maniniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मी आत्ता आली आहे विक्रोळी येथे स्वयंभू हनुमान नगरमध्ये. इथे जर गणपती बाप्पाला तुम्ही बघितलात ना, तर इथे सुंदर देखावा सादर केलाय. आजकाल महिला अत्याचाराच्या घटना इतक्या वाढल्या आहेत, त्या देखाव्यातून त्यांनी स्त्री संरक्षणाचा धडा दिलाय. हे जर आपण बघितलं, या बाप्पासाठी इतका सुंदर देखावा सादर केलाय. या देखाव्यामध्ये जर तुम्ही बघितलं, इथे द्रौपदीचं वस्त्रहरण होताना दिसतंय आणि तिला वाचवण्यासाठी कृष्णा देखील मदतीला धावून आलाय. असा देखावा यांनी सादर केलाय. पाहायला गेलं तर महाभारत रामायणाच्या काळात सुद्धा स्त्रियांवर अत्याचार होत होते आणि आता एकविसाव्या शतकात सुद्धा स्त्रियांवर अत्याचाराची तीच परिस्थिती दिसते. इथे जर तुम्ही पाहिलं तर शिवरायांच्या काळात सुद्धा आरोपीला शिक्षा म्हणून त्याचे हातपाय कलम केले जायचे. आता सुद्धा तीच परिस्थिती यायला हवी आहे, पण तसं होताना नेमकं दिसत नाहीये. त्याच गोष्टीचा धागा पकडत या मंडळाने सुंदर असा देखावा सादर केलाय. तर आता आपल्यासोबत आहेत मंडळाचे कार्यकर्ते, आपण त्यांच्याशीच बोलूया. नमस्कार दादा, तुमचं my mahanagar maniniमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तर या स्वयंभू हनुमान नगरचा जो बाप्पा आहे तो देखावा खूपच सुंदर केलाय तुम्ही. त्या देखाव्याबद्दल काय सांगाल आणि या मंडळाला नेमकी किती वर्ष झाली आहेत काय सांगाल?
हे आमचं मंडळ एकोणीसशे पंच्याहत्तर साली स्थाप स्थापन झालेलं आहे. या मंडळाला आमच्या हे एकोणपन्नासावं वर्ष आहे आणि पुढचं वर्ष जे आहे ते पन्नासाव्या वर्षामध्ये आम्ही पदार्पण करत आहोत. पुढे प पन्नासाव्या वर्षामध्ये आमचं भव्य दिव्य असा कार्यक्रम करण्याचा सर्वांचा, तरुणांचा तसेच मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा विचार आहे. या मंडळामध्ये सर्व लहान थोर जाती भेद असं कोणी न बाळगता सर्व या गणेशोत्सवामध्ये सहभागी होत असतात. एकूण या एकोणपन्नासाव्या वर्षामध्ये एवढं मोठं आम्हाला आनंद आहे का हे एकोणपन्नासावं वर्ष आम्ही साजरं करत आहोत. अविरतपणे एकोणपन्नासावं वर वर्ष आम्ही या गणरायाची सेवा करत आलेलो आहोत. तसेच पुढेही अशीच ह्या आमच्या तरुणांच्या तसेच तरुण मंडळाच्या हातून या गणरायाची सेवा घडत राहील असं बाप्पाचरणी आम्ही प्रार्थना करतो.
यावेळेसचा जो देखावा आहे तो अगदी म्हणजे करंट टॉपिकशी रिलेटेडच तुम्ही बनवलाय, त्या देखाव्याबद्दल काय सांगाल?
या देखाव्याबद्दल सांगायचं झालं तर आता आजूबाजूला आपण जे बघतोय, आपल्या मुलं असते, मुली असतील, लहान मुली, लहान मुलींपासून ते महिलांपर्यंत जे बाहेरच्या वातावरणामध्ये जे आता प्रकार चालू आहेत ते म्हणजे त्यांचे आपण शब्द कमी पडतील एवढे लांछनास्पद आणि घाणेरडे प्रकार सध्या आपल्या या महिलांवरती चालू आहेत. तर त्याच्यामधून प्रबोधन समाजाला आपल्याला जेवढं करता येईल त्या उद्देशाने हा आम्ही देखावा यावर्षी आम्ही विचार केला की बोललो आपण जरा तर दा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आपल्यासोबत या मंडळाचे तरुण मंडळी सुद्धा इथे उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलूया. नमस्कार, तुमचं my mahanagar maniniमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही जो देखावा सादर केलाय त्याच्यामध्ये नेमकं तुम्हाला सुचलंय कसं की द्रौपदी, कृष्णा यांचा सगळा म्हणजे यांना दाखवून हा एक सोशल मेसेज द्यावा?
आपण आता गेल्या महिन्यात आपण खूप साऱ्या अशा बातम्यांवर असं ऐकलं आहे, दुर्दैवी घटना घडल्या आहेत. त्या घडल्या तर नव्हत्या पाहिजे, पण त्या घडल्यावर त्याच्यावर न्याय मिळणारच हे नक्की नसतं. म्हणजे कधी कधी मिळतो, कधी नाही मिळत. आणि जर मिळाला तरी जरी त्या व्यक्तीच्या मनावर जे झाले ते आपण काही नीट करू नाही शकत. मग त्यापेक्षा आपण तो घडूनच नाही दिला पाहिजे. मग ज्या प्रकारे श्रीकृष्णाने द्रौपदीला वाचवलं होतं, ज्या प्रकारे शिवाजी महाराज त्यांच्या काळात आई बहिणींच्या आबरूचं रक्षण करायचे, त्याच प्रकारे आपण सगळ्यांनी देखील आई बहीण स्वतःच्या आई बहिणीच्या व इतरांच्या आई बहिणीची आबरूचं रक्षण केलं पाहिजे. मग हाच विचार घेऊन आम्ही हा देखावा सादर हे केला.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तसेच manini वाहिनी वाहिनीने या आमच्या ganeshotsav मंडळाला भेट दिली. तसेच आम्ही जे आमच्या मंडळाचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे नाव होणार आहे त्याबद्दल manini वाहिनीचं तसेच त्यांच्या निकिता शिंदे यांचे स्वयंभू हनुमान सार्वजनिक ganeshotsav मंडळातर्फे आम्ही सर्व मंडळातील कार्यकर्ते, पदाधिकारी त्यांचे हार्दिक आभार मानतो. गणपती बाप्पा.
तर मंडळी, तुम्हाला हा देखावा कसा वाटलाय हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.